नमस्कार, मी कोमल. आज आपण टोमॅटोची आणि कांद्याची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. ज्यावेळेस आपल्या म्हणजे घरी भाजीचं वगैरे काही नाही आणि भाजीला काय बनवावं हा जर प्रश्न पडला तर अशा पद्धतीने एकदा कांदा टोमॅटोची भाजी नक्की ट्राय करून बघा. चपातीसोबत किंवा भाकरीसोबत आणि भातासोबतसुद्धा छान लागते ही. जास्त असं काही साहित्य लागत नाही. इथं मी कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर मी कट करून घेतलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅस सुरू केलेला आहे, कढई गरम करायला ठेवली आहे. तर त्याच्यामध्ये कढईत आपण तेल टाकून घेऊया. अगदी झटपट होणारी आणि खायलासुद्धा छान लागणारी अशी रेसिपी जर म्हटलं तर नक्की आपण टोमॅटो आणि कांद्याची चटणी बनवू शकतो. तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर तेल गरम झालं आहे. आता याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेते. मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आणि घरच्यांना आवडली की नाही ते पण कमेंट करून नक्की सांगा. बघा मोहरी छान तडतडली आहे. आता मी जिरे टाकते याच्यामध्ये. जिरे छान फुलले की मी कढीपत्ता टाकून घेते आणि कांदा टाकून घ्यायचा आपल्याला. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आपल्याला. हे बघा कांदा भाजतोय आपला व्यवस्थित. आमच्या इकडे अचानक थंडी वाढल्यामुळे आज थोडीशी सर्दी झाली, त्यामुळे आवाज थोडा वेगळा येईल तुम्हाला. वातावरण चेंज झालं, बऱ्यापैकी सगळ्यांनाच हा त्रास होतो.
आज भाजी काय बनवावं हा प्रश्न पडला होता, त्यामुळे म्हटलं चला आज कांदा आणि टोमॅटोची चटणी बनवू आपण. व्यवस्थित कांदा कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, पूर्ण सॉफ्ट झाला पाहिजे. अगदी सोपी रेसिपी आहे, कोणी पण बनवू शकेल अशी. काहीतरी साधं जर खायचं म्हटलं तर ही रेसिपी बनवली तर चालू शकते. जास्त मसाला नाही किंवा तेलकट नाही आणि अगदी सगळ्यांना आवडण्यासारखी रेसिपी. हे बघा, कांदा भाजतोय आपला. कांदा व्यवस्थित भाजला मग आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकू. रोज सकाळ संध्याकाळ भाजी काय बनवावी हा प्रत्येकाला प्रश्न पडलेला असतो, त्यामुळं कांदा आणि टोमॅटो हे आपल्याकडे असतातच शिल्लक, त्यामुळं कधीतरी असं अशी जरी भाजी बनवली तरी चालेल. एक दोन मिनिटात कांदा आपला व्यवस्थित भाजून जाईल. हे बघा, कांदा आपला भाजलेला आहे छान. आता मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. हे मी दोन टोमॅटो कट करून धुवून कट करून घेतलेले आहेत. ते छान असं परतून घेऊया. हे बघा, टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा, कच्चा नाही राहिला पाहिजे टोमॅटो. मी थोडीशी पिकलेली टोमॅटो घेतली आहे, तुम्ही कच्चे जरी घेतले तरी चालेल. व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे टोमॅटो.
कसं आहे, टोमॅटोला थोडंसं कच्चा असा वास येतो जर व्यवस्थित नाही भाजला तर, त्यामुळं व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटो भाजला की मग आपण त्याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊ. मसाले म्हणजे आपले अगदी घरगुती. एक दोन मिनटं आणखीन भाजून घेऊया टोमॅटो आपण. हे बघा, टोमॅटो भाजतोय आपला. आता मी याच्यामध्ये हे मी घरी बनवलेलं खोबऱ्याचं कूट आणि लसूण एकत्र करून कूट बनवून ठेवते, ते टाकते दोन चमचे. छान परतून घेऊया. हे बघा, खोबरं आणि लसणाचं कूट व्यवस्थित परतून घेतल्यानंतर मग मी याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते, थोडंसं धनेपूड आणि जिरेपूड थोडंसं टाकते आणि हे आपलं घरगुती लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. मी इथं दीड चमचा टाकते आणि छान असं मिक्स करून घेऊया. गॅस थोडासा बारीक करते मी. शिजत आल्यानंतर याच्यामध्ये एक दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आपण. हे बघा, अगदी झटपट तयार होते. भाकरी बनवून झाली आणि त्या तव्यावरती जरी बनवली तरी खूप छान होईल. म्हणजे जास्त भांड्यांचा पसारा नाही आणि होईल पण झटपट. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला.
आता मी थोडंसं मीठ टाकून घेते त्यात. चवीनुसार मीठ टाकायचं. छान असं मिक्स करून घेऊया. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा मला नक्की कशी झाली होती ती. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी याला कांदा टोमॅटोची चटणी म्हणते, तुमच्या इकडं काय बोलतात ते पण नक्की सांगा मला. हे बघा, झटपट तयार झाली आहे. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकते मी, दोन चमचे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. गरम गरम भाकरीसोबत खूप छान लागते चटणी. बघा, तर तयार आहे आपली कांदा टोमॅटोची चटणी. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते त्याच्यावरती. बघा, छान वास सुटला आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. गॅस बंद करून घेते मी. तर तयार आहे आपली कांदा टोमॅटोची चटणी. हे बघा, तयार आहे आपली गरमागरम टोमॅटोची चटणी आणि गरम गरम भाकरी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटते? छान ना? अगदी साधं आणि घरगुती जेवण म्हटलं तरी चालेल याला.